नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही जी दृश्य आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत औरंगाबादचे आणि छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्या घराच्या समोरचे. काल रात्री मतदान पार पडलं आणि मतदान झाल्याच्या नंतर लगेचच कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी त्यांच्या घरासमोर जमा होत अक्षरशः फटाके फोडून विजयोत्सव साजरा केलेला आहे. हार तुरे आणि फटाके घेऊन ही मंडळी इम्तियाज जलील यांच्या घराच्या समोर दाखल झालेली होती आणि त्यांनी आजच आपला विजय झाल्याचं या माध्यमातून कबूल केलेलं आहे. तर मंडळी, इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे अशी तिरंगी लढत छत्रपती संभाजीनगरमध्ये होती असं सांगितलं गेलं. पण त्यामध्ये इम्तियाज जलील यांच्याकडे काही सॉफ्ट कॉर्नर आहेत, काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. ते मुद्दे कुठले आहेत ते जाणून घेऊयात. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यावेळेस इम्तियाज जलील यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी नाही आहे, परंतु त्यांनी आदर्श बँक घोटाळ्यामधल्या लाभार्थ्यांना जे काही आश्वासनं दिले आहेत किंवा त्यांच्यासाठी जे काही काम केलेलं आहे त्याची किमान 60 ते 65 हजार लाभार्थी हे या मतदारसंघामध्ये आहेत आणि या लाभार्थ्यांच्यामुळे आता इम्तियाज जलील हे विजयाच्या जवळ पोहोचतील असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये आता मुस्लिम मतदार बांधवांनी हे एक चंद्रकांत खैरे यांना मतदान केलेलं असल्याचं काही मंडळींचं म्हणणं आहे. परंतु आता ज्या पद्धतीनं मतदान पार पडलं आहे किंवा ज्या पद्धतीनं या सगळा विजयोत्सव साजरा केला जातो आहे, समर्थकांमध्ये तर हीच भावना आहे की इम्तियाज जलील हे पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरचे खासदार हे होऊच शकतील. पण तत्पूर्वी आम्ही इम्तियाज जलील यांच्या रॅलीच्या दरम्यान काही मंडळींशी चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेस आदर्श बँकेच्या लाभार्थी तसेच इतर मंडळींनी काय काय म्हटलेलं होतं ते एकदा परत ऐका.
असं. आणि पाण्याच्या बाबतीत असो, सगळ्या बाबतीत असो, हे आता आमच्या आदर्श घोटाळ्याचं आम्हाला वालीच नव्हतं कोणी, बरोबर आहे का नाही? मग हा आता कोणी आसरे होईल, एक मिनटं, कोणी आसरी होईल, कोणी मांजा होईल आणि पतंग आसमान में उड़ाने का आणि साहेब को दिल्ली भेजने का.
कोणताही पुढारी वारी नव्हता. दिल्ली.
आता तुम्ही सांगितलं की सारा गाव मामाचं एक नाही कामाचं, का वाटलं तुम्हाला असं?
मग हे होत, मग हे झालं ना, घडलं नाही. आम्हाला याच्यात एकाने मदत नाही केली.
कशामध्ये?
या बँकेच्या बाबतीत 6-6 मंत्री, 8-8 आमदार आहे, तुम्हाला सांगतो माजी खासदार आहे, बागडे नाना होते.
आदर्श घोटाळा. हां, बोला जोराने. मग
मग काय साहेबांनी काय मग उक्ता घेतलं का आमचं? हां, हे मागं विभागीय आयुक्ताला फक्त निवेदन स्वीकारायचं होतं, 12 वाजताच गेट बंद करून घेतलं.
हां, साहेबांना काय उक्ता घेतला का?
आज कुठं थोडंच का
प्रशासनाने मदत केली नाही का तुम्हाला?
नाही केली.
नाही केली, नाही केली. वळसे पाटील आले, महाजन आले, एक महिन्यात हे करू म्हणे, आणि कुठं काय केलं?
बोला बोला, मीडिया चालू आहे, तुम्ही बोला काय, तुम्ही काय बोला तुम्हाला.
बरोबर आहे की नाही? असं जे खरं ते बोलतो मी. असं काय आमचं आता आमचे
हां बोला.
तुमचा मुद्दा आदर्श घोटाळ्याचा आहे, त्याच्याबद्दल बरंच विकासाचे सुद्धा मुद्दे आहेत.
सगळ्याच बाबतीत बोललो मी, सगळ्याच बाबतीत बोललो. साहेब बोलले नाही का?
सगळे
पाण्याच्या बाबतीत बोलले, शाह आले, शाह आल्यानंतर काय बोलले, हे उकड फेको हे विषय नाही.
शेतकऱ्याच्या बाबतीत
आम्हाला काय पाहिजे इथं पाण्याची अडचण आहे, पाण्याचे हे सगळे शेतकरी इथंच बोला, हे बाकीचं ठेवा बाजूला. साहेब काय असं बोलतात का? जातीपातीचा काही विषय नाही
सर आता म्हणाले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि आता जे हा ना जे उमेदवार सुशिक्षित आहेत अशांचा किती फायदा मतदारसंघात होतो?
आहे, सोशलपणा आहे, काय संसदपटू आहे साहेब, आहे की नाही?
सुशिक्षित उमेदवाराचा कसा फायदा होतो?
होणारच आहे तो. शिक्षित तर फरकच पडतो ना, पडणारच आहे ना, कारण सगळ्याच्या लक्षात आलं ना ते. आता
शिक्षण हे वाघिणीचं दूध तुम्ही म्हणतात बरोबर आहे, पण तुम्हाला एक सांगतो का हे मराठवाडा प्रवेशद्वार आहे मराठवाड्याचा, आणि इथे ज्यावेळेस शिक्षणाचा मुद्दा येतो तर साधारण व्यक्ती म्हणतो का नाही तो, कारण की सर्व समजदार आहे, भूल थापा देऊन चला ते होऊन जातं एखाद वेळेस. पण आज ही गोष्ट जे समोर आली जनतेच्या, काही शिक्षण, उच्च शिक्षण हे लई मोठी गोष्ट आहे आणि यांनी पाहिलं का संसदेमध्ये कसं डिफेन्स करायचा, कसा मुद्दे मांडायचे, हे शिक्षणमुळं पाहिलं तर हे लोकांना कळालं, त्यामुळं लोकांच्या मनात आहे की इम्तियाज जलीलच पाहिजे म्हणून.
बोलता पण आता बळी पडत नाही लोक. हां,
मग हे जे बाकीचे उमेदवार ते शिकलेले नाहीत का?
नाही, शिकलेले आहे.
बोलताच येत नाही ना, शिकलेले
आता मी बी 10वी शिकलेला आहे, मी कुठे म्हणतो का मी नाही शिकलेला आहे.
हे
शिक्षण, उच्च शिक्षण आणि SSC म्हणजे मॅट्रिक पास याच्यात फरक आहे ना.
पण बोलता येत.
आमच्या दृष्टिकोनातून साहेब म्हणजे संसदपटू आहे.
संसद.
कसं संसदमध्ये कसं बोलतात, कसं व्यवस्थित येते, हे महत्वाचं.
तर यामुळं आम्ही वैजापूर तालुक्यातून तमाम जनता एकदम तन मन धनानी इम्तियाज जलील साहेबाला मदत करणार आहे आणि कोणतीही शंका अनुशंका नसून ओपनली काम करणार आहे. आम्हाला कोणाचाही दाब नाही, दबाव नाही, आम्ही ओपनली काम करणार आहे. आणि वैजापूर तालुक्याचे लीड हे तुम्हाला पुलिंग बूथ दाखवणार आहे का वैजापूरमधून.
काही विश्लेषक असं म्हणतात की ग्रामीण भागातून खूप चांगला प्रतिसाद जलीलांना मिळणार नाही, त्याच्यावर काय सांगाल?
हे पहा, ग्रामीण भागातले जे लोक आहे, शेतकरी आहे आणि शेतकरीचा जेव्हा मुद्दा येतो, आता तुम्हाला सांगतो का आम्ही 10 पीक विमा कंपन्या ब्लॅक लिस्टमध्ये काढले. 313 दिवस वैजापूर तालुक्यात तहसील कार्यालयामध्ये मी उपोषण केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. वैजापूर तालुक्याचे 750 कोटी रुपये हे पीक विमा कंपन्यांनी गहाळ केले, खाऊन टाकले. नुकसान झाले असताना, रिपोर्ट आले असतानाही यांनी एक रुपया शेतकऱ्यांना दिला नाही. तर केवळ आता मी तर साधारण माणूस आहे, हे काम हे नेत्यांचा, पुढाऱ्यांचा, लोकप्रतिनिधींचा होता, पण कोणत्याही नेत्यांनी पुढाऱ्यांनी हे गोष्ट उचललेली नाही. त्यामुळं लोकांना वाटतं का आज जे उच्च शिक्षित जर नेता निवडलं तर आम्हाला हे प्रसंग येणार नाही, म्हणून ग्रामीण भागातले सर्व लोक इम्तियाज जलील सोबत आहे.
20चा विमा केला, 21चा केला, 22चा केला.
काय सांगाल एकंदरीत इम्तियाज जलील अर्ज दाखल करणार?
बोलो. इम्तियाज जलील तो हज़ारों के लीड में आने वाले हैं, इसमें कोई शंका नहीं है. काम सब लोगों को दिख चुका है. कोई जो है तो बोलेगा कि हम नहीं देंगे, क्योंकि कोई छुप के बोलता है, कोई आगे बोलता है, पर आज बता दिए रैली ने कि वो इम्तियाज जलील हज़ारों की संख्या में चुन के आने वाला है.
खेडे नाही, पाडे नाही, सगळे अनुभव.
ये हिसाब से जो है तो सब लोगों ने काम देखे हुआ है. कोई बोलता है कि मैंने 20 साल के अंदर में किसने कोई काम नहीं करा, इसके बाद में बहुत हुआ, पर इम्तियाज जलील ऐसा नहीं कि हम जो है तो घोटाले के हिसाब से बात कर रहे हैं, सब मुद्दे से बात करेंगे कि पानी का हो, शेतकरी का हो, रेलवे का, रेल का हो, कोई रुकती नहीं रेल. लासूर का नाम आता पर रोटेगांव का नाम नहीं आता वैजापुर तालुके के अंदर में होके. वो औरंगाबाद का नाम आता है तो कोई ये नाम करो, वो कोई वो नाम करो करके आता है. पर ऐसी बात आती है कि कोई जातिवाद में हम नहीं बांटना चाहते, सब हम हिंदू मुस्लिम एक है. औरंगाबाद के अंदर में इम्तियाज जलील ही होना चाहिए, ऐसा हर एक की इच्छा है. ऐसा नहीं कि तुम गए तो हम बोलेंगे नहीं हमारे नहीं है करके, ऐसा इम्तियाज जलील ही चुन के आएंगे हज़ारों संख्या में.
शहरासह जिल्ह्याभरामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न आहे.
पानी का तो ऐसा है कि हर जगह के टेंशन चालू है. अब ऐसा नहीं कि फिर वो जो है तो अजीत दादा ने बोले मैं उसमें आके मुतू, ऐसा तो नहीं बोलेंगे इम्तियाज जलील साहब. जहाँ से उनकी जो बनती हत्या वहाँ तक तो पानी का लाने वाले कंपनी में बंद कर दिए, या जो जो पैसे खा जाते थे, ये जो कंपनी में खाते थे पैसे, यहाँ पर वालूज पंढरपुर के अंदर में वो पैसे खाते थे, वैसा तो बोल नहीं सकते, फिर भी उन्होंने करके बताया. पर आप किसको सहन होने वाला नहीं है ना. अब ये गिराने के लिए जो है तो टिकट दिया गया है उद्धव ठाकरे ने उनको, ऐसा नहीं कि नहीं बोल के जो है तो ये गिराने के लिए तो पब्लिक की तो आशा ही नहीं है. मैं तो खुल के बोलूँगा, पब्लिक की आशा ही नहीं है कि उनको टिकट मिलना था करके. बोलते आता नहीं, कुछ करते नहीं आता नहीं, तो हमने भी उनको मतदान किया है, ऐसा नहीं कि नहीं बोल के. शिवसेना का मतदान किया हमने, जब जो है तो मोरे सावे थे, जब से हम मतदान करते आ रहे हैं, ऐसा नहीं कि नहीं बोल के हम मतदान नहीं करते. मुसलमान कैंडिडेट कुछ नहीं करेंगे हम, ये हिंदू मुस्लिम एकता का भाईचारा करके लेके आया आदमी ने.